महाराष्ट्राचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी एक आज ट्विट केलं आहे आणि त्यांनी एका गोष्टीची चिंता केली की महाराष्ट्र बिहार झाला आहे, महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहिली नाही, महाराष्ट्राची संस्कृती बिघडली. मला तर आश्चर्य वाटलं की ज्या जितेंद्र आव्हाडांनी 2020मध्ये मंत्री असताना शासकीय बंगल्यावर आनंद करमुशे नावाच्या एका तरुणाला, ज्यानं यांनी केलेल्या फेसबुकवर पोस्टला टॅग केलं म्हणून बेदम जीव जाईपर्यंत मारहाण केली होती, तेव्हा कुठे गेला होता कायदा? तुम्ही तर मंत्री होतात, कायद्याचे रक्षण करते होतात, तेव्हा कायदा कुठे गेला होता? त्याला पोलीस स्टेशनला जाऊ दिलं नाही, शेवटी ते न्यायालयात गेलेले आहेत. आज तुमच्या तोंडी विरोधी पक्षात बसल्यानंतर अशी भाषा येणं खरं तर आश्चर्यच आहे. पण एक लक्षात घ्या, चुकीच्या गोष्टीला भारतीय जनता पार्टी कधीच समर्थन करत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवावं.